नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
परमपूज्य सद्गुरू श्री बाबा आनंद महाराज व परमपूज्य सद्गुरू श्री तात्यानाथ महाराज यांच्या कृपाआशीर्वादाने परमपूज्य सद्गुरू श्री दादानाथ महाराज मठाधिपती यांच्या हस्ते श्री क्षेत्र किल्ले मच्छिंद्रगड येथे सप्तपाऊल दंडवत व महाभिषेक कार्यक्रम गुरुवार दिनांक 31/7/2025 रोजी होणार आहे. त्यानिमित्त मौजे त्रिपुरा शिवालय पर्णकुटी फोंडशिरस तालुका माळशिरस ते श्री क्षेत्र किल्ले मच्छिंद्रगड तालुका वाळवा इथपर्यंत पायी दिंडी सोहळ्याचे आयोजन शुक्रवार दिनांक 25/7/2025 रोजी सकाळी 9 ते शुक्रवार दिनांक 1/8/2025 रोजीपर्यंत करण्यात आले आहे. आज बुधवार दिनांक 30 जून रोजी ही पालखी श्री क्षेत्र किल्ले मच्छिंद्रगड येथे पोहोचणार आहे. यावेळी गावामध्ये पालखीचे जंगी स्वागत करण्यात आले. तसेच यावेळी पालखी सोहळ्यातील उभे रिंगण पार पडले.
माऊली तुकाराम चला माऊली तुकाराम ज्ञानोबा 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 माऊली जरा ज्ञानोबा माऊली तुकाराम माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा माऊली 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 तुकाराम तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम. बस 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 हा या. हे पहा, आता अगोदर देवाचा जो घोडा आहे तो पुढे पळेल आणि त्याच्यानंतर थोडं फक्त पाठीमागे सरकायचं आता. आणि सोमा महाराज जिथं उभा आहे तिथपर्यंत घोडा गेला पाहिजे आणि इकडं मोरे मामा जिथपर्यंत उभा आहे तिथपर्यंत आला पाहिजे. घ्या थोडासा पुढे घ्या डोके. यांचा अर्ध्यात गेल्यानंतर तुमचा सोडा. ज्ञानोबा माऊली तुकाराम टाळ्या टाळ्या.
तुकाराम माऊली तुकाराम
ज्ञानोबा माऊली तुकाराम
ज्ञानोबा
ज्ञानोबा माऊली तुकाराम, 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 ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा एक फेरी, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, माऊली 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 माऊली,
माऊली ज्ञानोबा ज्ञानोबा माऊली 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 माऊली, टाळ्या टाळ्या टाळ्या.
पताका टच करा, पताका टच करा, पताका टच करा महाराज.
पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, सद्गुरु श्री संत तात्यानाथ महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, चैतन्य मच्छिंद्रनाथ
या रिंगण सोहळ्याचा गावातील व पायीवारी सोहळ्यातील लोकांनी आनंद घेतला. रिंगण सोहळा संपन्न झाल्यानंतर पालखी श्री क्षेत्र किल्ले मच्छिंद्रगडकडे रवाना झाली. आज पालखी मुक्काम विसावा करत श्री क्षेत्र किल्ले मच्छिंद्रगड येथे पोहोचणार आहे. पालखी पोहोचल्यानंतर पालखी मुक्काम होऊन कीर्तन होणार आहे.
नमस्कार नमस्कार.
महाराज टाळ या मधुकर महाराज.
तुझ्यासाठी आले वना अरे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना अरे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना.
मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी आले बना कान रे, तुझ्यासाठी आले बना कान रे, तुझ्यासाठी आले बना.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना अरे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना अरे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना.
मुळीच नव्हतं रे कृष्ण माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कृष्ण माझ्या मना, तुझ्यासाठी आले वना कान रे, तुझ्यासाठी आले वना कान रे, तुझ्यासाठी आले वना.
हे तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार,
तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार,
तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार,
तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार.
मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, तुझ्यासाठी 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 आले वना अरे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना अरे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना.
मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, तुझ्यासाठी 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 आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना.
तुझ्यासाठी धरिले एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवासी,
तुझ्यासाठी करेल एकादशी, तुझ्यासाठी राहिला उपवास,
तुझ्यासाठी धरिले एकादशी, तुझ्यासाठी
तुझ्यासाठी करेल एकादशी, तुझ्यासाठी राहील उपवासी.
मुरली वाजवितो कान्हा गुंजवना, मुरली वाजवितो कान्हा गुंजवना, तुझ्यासाठी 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 आले वना, अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वना, खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वना.
मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, तुझ्यासाठी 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 आले वना, कान्हा रे तुझ्यासाठी आले वना, कान्हा रे तुझ्यासाठी आले वना.
मुळीच नव्हता रे कान्हा माझा मना, मुळीच नव्हता रे कृष्णा माझा मना, तुझ्यासाठी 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 आले वना, अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वना, अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वना.
कान्हा रे तुझ्यासाठी आले वना, कान्हा रे तुझ्यासाठी आले वना, कान्हा रे तुझ्यासाठी आले वना.
तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार,
तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार,
तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार,
तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार.
मुरली वाजवितो कान्हा गुंजवना, तुझ्यासाठी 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 आले वना, अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वना, अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वना.
मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, तुझ्यासाठी आले वना, कान्हा रे तुझ्यासाठी आले वना, कान्हा रे तुझ्यासाठी आले वना.
तुझ्यासाठी केले उपवास, तुझ्यासाठी
एकादशी, तुझ्यासाठी करेल एकादशी, तुझ्यासाठी राहील उपवासी, राहिले उपवासी, तुझ्यासाठी मी केल्या एकादशी, तुझ्यासाठी करील एकादशी, तुझ्यासाठी राहील उपवासी.
मुरली वाजवितो कान्हा जमना, मुरली वाजवितो कान्हा जमना, तुझ्यासाठी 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 आले वना, अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वना, अरे कृष्णा रे तुझ्यासाठी आले वना.
हे पहा, सगळ्यात महत्वाचा मुद्दा, आपण एक 2 मिनिटात गोल रिंगण करून घेऊ. थोडासा रथ पुढे घ्यायला पाहिजे होता इथं, मग म्हणजे काय होईल?